नमस्कार मित्रांनो, Time of sample या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण कराड येथे प्रीतीसंगम पाहण्यासाठी जाणार आहोत. त्या ठिकाणी यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे. आम्ही आता कराडमध्ये आलो आहे. कराड हे सातारा जिल्ह्यातील तालुक्याचे शहर आहे. कृष्णा आणि कोयना या नद्याच्या संगमावर हे गाव वसलेले आहे. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेमार्फत एकोणीसशे चोपन्न साली कराड येथे सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाची स्थापना केली. कराड ही यशवंतराव चव्हाण यांची कर्मभूमी आहे. कराड राजकीय, सांस्कृतिक, आर्थिक, ऐतिहासिक आणि औद्योगिकदृष्ट्या संपन्न व प्रगत शहर आहे. तर मित्रांनो, आता आम्ही प्रीतीसंगम या ठिकाणच्या परिसरामध्ये पोहोचलो आहे आणि तुम्हाला कृष्णा व कोयना नदीचा संगम ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी घेऊन जात आहे. हे कोयना नदीचे व कृष्णा नदीचे संगम असलेले ठिकाण आहे. दोन्हीही नद्या महाबळेश्वर येथून उगम पावतात आणि कराड येथे एकमेकींना समोरून मिळतात, त्यास प्रीतीसंगम असे म्हटले जाते. हा संगम जगात दुर्मिळ आहे. दोन नद्या समोरून येतात, वळण घेतात आणि त्या एक होतात. त्याला प्रेमाचा संगम म्हणजे प्रीतीसंगम असेही उद्गार काढले जातात. आम्ही गाडी पार्किंगला लावून यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीकडे चाललेलो आहे. हे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या आयुष्यातील विरंगुळ्याचे स्थान होते. जवळून आणि दुरूनही हा संगम मनमोहक दिसतो. महाराष्ट्राच्या समाजकारणातील तीर्थक्षेत्र म्हणूनही प्रीतीसंगमाकडे पाहिले जाते.
एक मे एकोणीसशे साठ ते वीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट या कालावधीमध्ये महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची निवड करण्यात आली. या ठिकाणी कृष्णा व कोयना नदीचा संगम कसा झाला आहे व त्याचे उगमस्थान कुठून आहे याची पूर्ण माहिती दिली आहे. स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीकडे आम्ही चाललेलो आहे. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण यांचा जन्म बारा मार्च एकोणीसशे तेरा तर मृत्यू पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी झाला. प्रीती संगमावरून पाहिले असता कोयना व कृष्णा नदीच्या संगमाचे ठिकाण सहज दिसून येते. चांगल्या कार्याची सुरुवात करायची असेल तर इथे येऊन त्यांच्या समाधीचे दर्शन घेतले जाते. इसवी सन एकोणीसशे छप्पनमध्ये स्थापन झालेल्या द्विभाषिक मुंबई राज्याचे यशवंतराव चव्हाण हे पहिले मुख्यमंत्री होते. एकोणीसशे बासष्टमध्ये चीन युद्धाच्या काळात तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी यशवंतराव चव्हाण यांची नेमणूक स संरक्षण मंत्रिपदावर केली. हा त्यांच्या कारकिर्दीचा सर्वोच्च बिंदू म्हणता येईल. पुढील काळात त्यांनी उपपंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री, पर परराष्ट्रमंत्री ही पदे भूषवली. म्हणून त्यांना आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार असे म्हटले जाते.
यशवंतराव चव्हाण हे प्रागतिक विचारसरणीचे होते. उत्कृष्ट संसदपटू, उदारमतवादी व अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ख्याती आहे. ते रसिक व साहित्यिक होत होते. युगंधर, सह्याद्रीचे वारे, कृष्णाकाठ, ऋणानुबंध ही त्यांची साहित्य संपदा आहे. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर बेल आयकनला क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद. जय महाराष्ट्र.